नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्रजी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज काय सांगितले मी, 100% इंग्रजी ग्रामर समजण्याकरिता या शब्दाचा अभ्यास करा. बघा, हा इंग्रजी ग्रामर मधला खूप मोठा म्हणजे महत्वाचा आणि मोठा शब्दाचा म्हणजे असा शब्द आहे की त्याचा इंग्रजी ग्रामरमध्ये खूप मोठा वाटा आहे. त्याशिवाय तुमचं वाक्य कंप्लीट होतच नाही. त्याची तुम्हाला प्रत्येक वाक्यामध्ये आणि प्रत्येक वाक्य बनवण्यासाठी मग ग्रामरचं ट्रान्सफॉर्मेशन असेल किंवा ग्रामॅटिकल कुठला प्रोग्राम असेल, त्याशिवाय तो प्रोग्राम होतच नाही. राईट. मग आपण बोलत आहोत क्रियापद, म्हणजेच पहा क्रियापद, त्यालाच इंग्रजीमध्ये वर्ब असं म्हणतात. वर्ब ही काय आहे, तुमची एक शब्दाची जात आहे. जसं की बघा, आपल्या शरीरामध्ये ब्लड नसलं तर आपण जिवंतच राहू शकत नाही. तसंच इंग्रजीमध्ये नो वर्ब नो सेंटेन्स. काय? नो वर्ब नो सेंटेन्स, म्हणजे क्रियापदच नसेल तर तुमचं वाक्यच बनणार नाही. ओके, आता क्रियापद, आता क्रियापदाचे तीन रूप आहेत, पहिलं, दुसरं आणि तिसरं. हे झाली क्रियापदाचे काय फॉर्म्स, म्हणजे पहिलं रूप, दुसरं रूप आणि तिसरं रूप. पण ह्याच्या व्यतिरिक्त पण एक त्याची ग्रॅमॅटिकल एक माहिती आहे. आता हे जे क्रियापद आहेत, मग ह्याच्यामध्ये कुठली क्रियापद हे सकर्मक आहेत, म्हणजे त्यांच्यासोबत तुम्ही कर्म वापरू शकता, आणि कुठली क्रियापद हे त्याच्यासोबत तुम्ही कर्म वापरू शकत नाही. आलं लक्षात? असे त्याचे दोन प्रकार पडलेले आहेत. कशाचे? ह्या क्रियापदाचे दोन प्रकार पडले. ओके, पहिला आहे तुमचं काय, ट्रान्झिटिव्ह, आणि दुसरा आहे इनट्रान्झिटिव्ह. ओके, मग आज आपण ह्यांचाच अभ्यास करणार आहोत. अजून एक प्रकार आहे इनकम्प्लीट वर्ब, म्हणजेच अपूर्ण क्रियापदे, ते पण पाहणार आहोत आपण. आधी हे समजून घेऊ आणि नंतर मग त्याच्याकडे जाऊ. बघा, ट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजेच काय, सकर्मक क्रियापदे. लक्षात घ्या, सकर्मक क्रियापदे. आणि इनट्रान्झिटिव्ह म्हणजे काय, अकर्मक क्रियापदे. बघा, काही वेळेस क्रियेचा अर्थ पूर्ण होण्यासाठी क्रियापदाला कर्माची आवश्यकता भासते. कशामध्ये?
हा ट्रान्झिटिव्ह मध्ये काय? सकर्मक. लक्षात घ्या, स आणि कर्म म्हणजेच क्रिया सोबत म्हणजे क्रियापदासोबत काय झालं, त्याचा सहभाग झालेला आहे. लक्षात घ्या, अकर्मक म्हणजे नाही, सकर्मक म्हणजे क्रियापदासोबत त्यांना कर्माची आवश्यकता भासते. बघा, कर्मासहित येणाऱ्या क्रियापदाला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. एक आपण आता आधी आपण काय करू, ट्रान्झिटिव्ह पाहू, नंतर मग इनट्रान्झिटिव्ह पाहू. पहिला प्रकार आहे तुमचा ट्रान्झिटिव्ह. वाक्य देतो आणि त्यावरनच मग तुम्हाला समजावतो मी. राहुल रोट अ लेटर म्हणजेच राहुल रोट अ लेटर. आता राहुलने काय पत्र लिहिलं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय की त्या क्रियापदासोबत तो कर्म आलाय की नाही आलाय हे कसं ओळखायचं. आता हे जे क्रियापद आहे ह्याला प्रश्न विचारायचे कुठले, काय म्हणजेच इंग्लिशमध्ये व्हॉट, आणि दुसरा एक प्रश्न आहे कोणाला, म्हणजेच हा प्रश्न विचारला की तुम्हाला कर्म भेटतं. काय लिहिलं, पत्र लिहिलं, हे की नाही? काय लिहिलं, पत्र लिहिलं. कोणाला लिहिलं असं म्हणलं तर येईल का? नाही, बरोबर. आता कोणाला लिहिलं म्हणलं तर तुमच्या साहजिकच तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल. आता रोट कोण लिहिलं म्हणजे राहुलने लिहिलं. हा लक्षात, इथं कोणाला प्रश्न विचारलं तर तुम्हाला सब्जेक्ट भेटतं, पण इथं आपल्याला काय करायचंय, कर्म शोधायचं आहे. मग कर्म शोधण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, एक तर काय म्हणजे क्रियापदाला काय करायचं, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे काय किंवा कोणाला, मग तुम्हाला मेन ऑब्जेक्ट भेटून जाईल. काय काय लिहिलं म्हणजे अ लेटर. बघा, क्रियापदाला किंवा क्रियापदाला काय किंवा कोणाला या शब्दाने प्रश्न विचारला असता कर्म मिळते. या वाक्यात अ लेटर हे कर्म आहे. ओके, वाक्यातील क्रियापदाने कर्ता सूचित न करता आपला रोख काय लिहिले कडे वळवलेला आहे, म्हणजे काय लिहिले, पत्र लिहिले, हे की नाही, हे असं त्याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. आता बघा त्यानंतरचं हे लक्षात आलं तुमच्या, तुम्हाला कसं ओळखायचं सांगितलं, काय आणि कोणाला हा प्रश्न विचारायचा. आता वाक्यामध्ये जर दोन कर्म आले तर मग काय करायचं? हा तर एकच कर्म आहे, तुम्ही लगेच फाइंड आउट केलं. जर दोन कर्म आले, बघा ग्रॅमॅटिकल प्रोग्राम करताना जर दोन कर्म आले तर गडबडायचं नाही. वाक्यरचना घ्या लिहून.
The teacher gave him a prize. आता वाक्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय? क्रियापद शोधायचंय. काय? वर्ब. आणि त्याला प्रश्न काय विचारायचा? काय आणि कुणाला, म्हणजे व्हॉट आणि हुम. आता ह्याच्यामध्ये तुम्ही दोन्ही प्रश्न जर विचारले तर तुम्हाला काय होणार? क्रियापद भेटणार, सॉरी कर्म भेटणार. काय दिलं? प्राइज दिलं. कोणाला दिलं? त्याला दिलं. आता हेच वाक्य तुम्हाला जर सांगितलं की चेंज the voice करा, काय म्हणजे ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करा. आता हे वाक्य तुमचं काय आहे? ऍक्टिव्ह व्हॉइस. कुठल्या काळातलं आहे? Simple past tense. आता ह्याला वाक्य तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. अ प्राइज, एकच प्राइज आहे, was third form given by the teacher. Okay, त्याच्यानंतरच पहा नेक्स्ट. आता दुसरा पण कर्म आहे ही, हिम. हिमचं काय होणार? मूळ रूप म्हणजेच he. He was given a prize. जो दुसरा कर्म आहे, हे जे क्रियापद आहे लगेच त्याच्यानंतर घ्यायचं. ओके, बाय प्लस म्हणजे बायच्या नंतर नाही घ्यायचं. He was given a prize by the teacher. म्हणजेच अशी जी वाक्य आहेत ही पण तुमचे कशात येतात? सकर्मक क्रियापद म्हणजेच ट्रान्झिटिव्ह वर्ब्स मध्ये येतात. म्हणजे लक्षात का ठेवायचंय की ट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजे काय, की त्यांच्यासोबत तुम्हाला कर्म हा घ्यावाच लागतो. आता त्याच्यानंतर आहे तुमचं काय? इनट्रान्झिटिव्ह. हे लक्षात आलं तुमच्या? लिहून घ्या, त्याचा पाठ करून घ्या कसं आहे काय आहे. हे जर समजलं तर तुम्हाला ग्रॅमॅटिकल प्रोग्राम करायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता याच्यानंतर आहे तुमचं काय? इनट्रान्झिटिव्ह. इनट्रान्झिटिव्ह म्हणजे काय? अकर्मक क्रियापदे. खूप सोपं आहे, जास्त अवघड पार्ट नाही येतो, फक्त थोडंसं ट्रान्झिटिव्ह पार्टचा थोडासा पार्ट थोडासा समजण्यास किचकट आहे, पण मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. पहा, इनट्रान्झिटिव्ह वर्ब्स. इनट्रान्झिटिव्ह वर्ब्स म्हणजे अकर्मक क्रियापदे.
काय? अकर्मक क्रियापदे. आता ह्याच्यामध्ये काय की क्रियापदांना त्या कर्माची गरज भासत नाही. जसं की बघा, he runs, तो धावतो, डायरेक्टली वाक्य कंप्लीट होतं. नंतर काय, शी is coming, ती येत आहे, शी is coming. त्याच्यानंतर पहा, the dog barks, नंतर आहे they laugh. आता हे कसं ओळखायचं? ह्या क्रियापदांना काय करायचं, व्हॉट आणि हुमने प्रश्न विचारायचा. व्हॉट काय पळतं येतं का, कोणाला पळतं, उत्तरच तुम्हाला विचारता येतं, म्हणजे त्याला प्रश्नच तुम्हाला विचारता येत नाही. प्रश्नच नाही विचारता आला तर तुम्हाला त्याचं उत्तर भेटणार आहे का? नाही. आधीच्या ह्याच्यामध्ये कसं होतं, राहुल रोट अ लेटर, काय लिहिलं, पत्र लिहिलं, लगेच उत्तर भेटलं. ह्याच्यामध्ये बघा, कोण पळतं म्हणलं तर काय ना, ही. म्हणजे हे वाक्य तुम्हाला कोण जर हा प्रश्न विचारला ते वाक्य तुम्ही ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे हे आयडेंटिफाय करता, पण त्याच्यामध्ये कर्म आहे की नाही हे शोधण्यासाठी तुम्हाला काय व्हॉट आणि हू हा प्रश्न विचारला तर तुम्हाला कर्म भेटतं, नाही भेटलं की इंट्रान्सिटिव्ह वर्ब्स. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे बघा इनकम्प्लीट वर्ब्स, म्हणजे वर्ब्स ऑफ इनकम्प्लीट प्रेडिकेशन, म्हणजेच अपूर्ण क्रियापदे. हे झालं तुमचं अकर्मक आणि सकर्मक. आता त्याच्यानंतरचा जो पार्ट खूप मस्त पार्ट आहे, तुम्हाला माहिती असेल नाही माहिती असेल मला माहित नाही, पण ह्याची पण माहिती असणं गरजेचे तुम्हाला. का होतं की आपल्याला कन्सेप्ट क्लिअर नसले की आपण गडबडतो. आता एक वाक्य देतो तुम्हाला, he is a doctor. आता हे वाक्य आहे तुमचं, या वाक्यात फक्त he is म्हटलं म्हणजे जर आपण he is असंच फक्त म्हणलं तर हे वाक्य काय तुमचं अर्थ कंप्लीट होतो का याचा? नाही कंप्लीट होत. त्याच्या पुढे जर आपण अ डॉक्टर असं जर लिहिलं तर तुमचं वाक्य काय हे कंप्लीट होतं. हे शब्द पुढं म्हणजे अ डॉक्टर हा जर शब्द वापरला तर हे वाक्य काय होतं तुमचं कंप्लीट. म्हणजेच या शब्दांमुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, त्या शब्दाला पूरक शब्द म्हणतात. म्हणजेच आता अ डॉक्टर लावले आपण, ह्या शब्दामुळे काय झाले, हे तुमचं क्रियापदाचं वाक्य काय झाले कंप्लीट. म्हणून बघा, या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, त्या शब्दाला क्रियापदाचा पूरक शब्द म्हणतात, म्हणजे कॉम्प्लिमेंट. म्हणजे वरील वाक्यात, म्हणजे ह्या वाक्यामध्ये डॉक्टर हा काय आहे तुमचा पूरक शब्द आहे. बघा, he is हे पण तुमचं क्रियापद आहे ना, सहाय्यकारी क्रियापद. ह्याला जर आपण हा जर अ डॉक्टर हे नाहीच लावलं तर हे वाक्य तुमचं काय होईल, इनकम्प्लीट होईल, म्हणून त्याला अपूर्ण क्रियापद पण असं म्हणतात. त्यासाठी तुम्हाला ते वाक्य कंप्लीट होण्यासाठी एक पूरक शब्द तुम्हाला घ्यावा लागतो, म्हणून ह्याला काय म्हणलेलं आहे, अपूर्ण क्रियापदे. आणि इंग्लिशमध्ये इनकम्प्लीट वर्ब्स किंवा वर्ब्स ऑफ इनकम्प्लीट प्रिडिकेशन. बघा, हे आपण क्रियापदाची तीन रूपं पाहिलीत. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय शंका असतील किंवा डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.